कार्तिक महिन्याच्या शुक्ल षष्ठी निमित्ताने सूर्यदेव आणि छठी मैया यांना अर्पण करण्यात आलेल्या छठ पूजेनिमित्त नेरळ शहरात धार्मिक वातावरण निर्माण झाले. छटमाई देवी सामाजिक सेवा संस्था रायगड नेरळ यांच्या वतीने नेरळ येथील गणेश घाट परिसरात कृत्रिम तलाव उभारून हा पवित्र कार्यक्रम मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष अमरेंद्र सिंह होते, तर रमाकांत पाठक उपाध्यक्ष, अजय पांडे सचिव, नंदलाल प्रजापती खजिनदार, अंकुश सिंह उपखजिनदार, मनीष सिंह उपसचिव तसेच सल्लागार म्हणून विनोद शुक्ला, अजित तिवारी, शशीभूषण तिवारी, राम चौहान आणि विनोद मोरिया यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विशेष प्रयत्न केले. सोमवार सत्तावीस ऑक्टोबरपासून सुरू झालेला हा दोन दिवसाचा धार्मिक उत्सव अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी पहाटे सूर्योदयाचे दर्शन घेऊन पूर्ण करण्यात आला. म्हणजे संध्या अर्घ आणि दुसऱ्या दिवशी उषा अर्घ देऊन संपन्न झाला. पूजेच्या निमित्ताने महिलांनी पारंपरिक वस्त्र परिधान करून सूर्यदेवाला जल अर्पण केले, तर भाविकांनी तलाव किनाऱ्यावर छठी मैयाचे भजन व आरती करत परिसर दुमदुमला. या छटपूजेला नेरळ शहरातील विविध समाजातील, धर्मातील नागरिक, महिला मंडळींनी तसेच राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. छटपूजा सणाचे महत्त्व म्हणजे हा उत्तर प्रदेशमध्ये नागरिकांमध्ये चार दिवस चालणारा हा पवित्र सण सूर्यदेव आणि छठी मैया यांच्या उपासनेसाठी समर्पित असून सूर्यदेवाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी केला जातो. पृथ्वीवरील जीवन, ऊर्जा आणि समृद्धी देणाऱ्या सूर्यदेवाला अर्घ देऊन मानव आपल्या जीवनातील सकारात्मकतेचा संदेश या सणाद्वारे देतो.
छठ समिति जितना भी हमारे उत्तर भारतीय लोग हैं उनको जोड़े और हम चाहे कि इसको थोड़ा सा और इम्प्रूव करके हम एक समिति बना के अपना जो भी छठ पूजा का आयोजन है हम अपनी तरफ से करेंगे और लोगों का जितना सहयोग मिलेगा हम अपने सहयोग से ही उन सब के ये छठ पूजा हम मनाते हैं और जितना भी छठ व्रत है उनका आशीर्वाद हम ग्रहण करते हैं।